पहिल्या T20साठी भारताची प्लेइंग 11 कशी असणार? परत पहिल्या कसोटीत रोहित शर्मा खेळणार का? याची प्लेइंग 11 कशी असणार? कोणते प्लेयर्स प्लेइंग 11मध्ये येतील आणि कोणत्या प्लेयरचा पत्ता कट होईल, हेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनल क्रिकेट मराठीवरती. या चॅनलवर आपण क्रिकेटच्या मराठीतून अपडेट्स पाहत असतो. तर आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भारतीय क्रिकेट संघ ऑस्ट्रेलियात असून दोन्ही संघामध्ये पाच कसोटी सामन्यांची मालिका खेळवली जाणार आहे. बॉर्डर गावस्कर ट्रॉफी 22 नोव्हेंबरपासून सुरू होणार आहे. ही मालिका भारतीय संघासाठी लिटमस टेस्टपेक्षा कमी असणार नाही. मायदेशात न्यूझीलंडविरुद्ध सलग तीन कसोटी सामने गमावल्यानंतर टीम इंडिया प्रचंड दडपणाखाली आहे. टीम इंडियाने 2018, 19 आणि 2021च्या ऑस्ट्रेलियन दौऱ्यावर कसोटी मालिका जिंकून इतिहास रचला होता. दोन्ही वेळी भारताने कंगारू संघाचा 2-1 असा पराभव केला होता. आता ऑस्ट्रेलियात मालिका विजयाची हॅट्रिक साधण्याचे संघाचे लक्ष असणार आहे. तर भारतीयसाठी संभाव्य प्लेइंग 11 पहिल्या टेस्टसाठी: रोहित शर्मा कर्णधार आणि यशस्वी जयस्वाल दोघे सलामीला येतील. त्यानंतर 3 नंबरला शुभमन गिल, नंतर विराट कोहली, रिषभ पंत विकेटकीपर, नंतर ध्रुव जुरेल, रवींद्र जडेजा, नितीश कुमार रेड्डी, आकाशदीप आणि मोहम्मद सिराज आणि जसप्रीत बुमराह. तर अशी असू शकते भारताची प्लेइंग 11. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, भारताची प्लेइंग 11 कशी असणार असेल? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि भारत ऑस्ट्रेलियावर विजय संपादन करेल का? आपणास काय वाटते, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. Thank you. Jai Maharashtra.